काय सर, काय सुरू आहे रे?
आगबट्टी झाली.
हा, आग भट्टी का?
आगबट्टी आहे.
मी चाललो मतदानाला, मतदान करायला येतो का तू?
कुठे?
मतदान करायला चाललो. असं मतदान द्यायचं, मग लोक आहे ना ते इंक लावतात असं, म्हणजे निवडून येतात त्याच्यातून.
आताच जाऊन आला ते गावात.
कोण?
आता हो, मी मी माणूस मतदान गिंदल काहीच लावलं नाही.
आम्ही गावाला गेलतो ना कातर.
मतदान वगैरे काहीच नाही केलं?
हा, आम्ही सगळ्यांनी मतदान गिंदल काहीच केलं नाही.
हा?
तुमच्या घरी आरू सोबत खेळत होतो.
अच्छा, तू तुम्ही केलं का रे मतदान?
आम्ही कसं करणार?
काऊन?
अठरा
छोटे पोरं करता का?
किती? मग कधी करता येते?
अठराच्या वरी.
अठराच्या नंतर करता येते का? अरे चिकू, बरोबर आहे का? अठरा नंतर करता येते?
हा, मला बी अठराच्या नंतरच होत.
कोणाला? तू सांग, किती वर्षानंतर करता येते?
अठराशे.
हा, आणखी कसं कसं असते समजा निवडणूक, तुम्हाला माहित आहे का काय?
अबे पानं घ्या, पानं. पुस मुंबईचे लोक इकडे आले, मग आपण आहे ना इकडं मतदान नाही देऊ शकत मुंबई.
हा, म्हणजे कुठे?
त्यांना आहे ना तिकडंच द्यायला. आता
म्हणजे जे तिकडचे आहे त्यांना तिकडेच द्यावं.
अच्छा, जिकडे यादीत नाव असलं तिकडे द्यावं लागते असं ना.
तिकडचंच द्यायला, तिकडेच द्यायला.
आणखी काय माहिती आहे तुम्हाला इलेक्शनची?
का हा त्याला ते नाही लेख.
अजून आधार कार्ड न्यायचं तेच भेटते.
नाही नाही, वोटर I D हो, आधार कार्ड, ओळखपत्र द्यायचं असते. आणखी काय असते रे इलेक्शन बद्दल काय माहिती आहे तुला?
इलेक्शन इलेक्शन बद्दल मला काय मालूम नाही.
हा,
इलेक्शन मतलब
काहून काहीतरी माहित असेल ना तुला, आता तू या देशाचा नागरिक आहे दादू.
फक्त मी झाडं लावायचं काम करतो.
अच्छा, म्हणजे झाडे लावा झाडे जगवा या मुद्द्यांवर तू निवडणुकीत उभा राहा, पुढे चाल.
हो, हे फक्त हे झाड हे मतदान.
काय देताय? मतदान देताय का? देऊन दे ना असं. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही चाललोत वोटिंग करायला. आज आपला म्हणजे देशभरात अनेक सण साजरे केले जातात, पण लोकशाही बळकट करण्यासाठी साजरा केला जाणारा सण म्हणजे मतदानाचा दिवस, आपल्या हक्क अधिकाराचा दिवस, हो की नाही? तर आता आम्ही चाललोत इलेक्शन बूथवर. हे बघा आमच्या घरचे गेलेत सगळ्यांच्या, म्हणजे हा माझ्या काकाचा मुलगा आहे बरं, आणि आमच्या घरचे गेलेत गावी, त्यांचं मतदान गावाला आहे. तर आम्ही चाललो आता वोटिंग करायला.
तर आता आम्ही तर आता आम्ही लॉक लावतो.
तू माझी टोपी घेतली का?
माझी आहे.
थांब ना, मला गॉगल घेऊ दे ना.
घे ना मग.
चांगला आपण सजून धजून जाऊ ना, एवढा हक्क आपला अधिकार गाजवायचा तर. हो चला ठीक आहे, या कार्ड वगैरे घेतला, घरचे गेलेत वोटिंग करायला, आम्ही पण चाललो. लॉक बरोबर लावला. चिमूने एक मोठा मुद्दा मांडलेला आहे, आता प्रश्न मला विचारला आणि इतक्या सिरियसली त्याने विचारला की ते ब्लॉगमध्ये आला पाहिजे की भाई असं चालत नाही का म्हणे की आपण म्हणजे पैसे घ्यायचे दुसऱ्याकडनं आणि मतदान आपल्याच माणसाला करायचं. तर माझं म्हणणं त्याला आलं की चालतं तसं, कारण मतदान हे गुप्त असतं आणि पण ते काय आहे ना, काही काही लोकांचं स्वाभिमान असतं की असं कशी गद्दारी करायची. तर चि चिमूसारखे लोक करू शकतात कसं की बा नाही नाही असं रे, मी सांगतो ना तुला उदाहरण, ते पाच वर्ष गद्दार होतात आपल्यासोबत, बरोबर?
अरे. हम्म. हम्म. बरोबर.
पाचशे रुपये देतात, हजार रुपये देतात, त्याच्यानंतर पाच वर्षासाठी ते गद्दार होतात. मग एका दिवसासाठी आपण गद्दार झालो तर काय असं पण हा हे कसं आहे, पर्याय सुचवावा लागतो ना लोकांना.
हा, पैसे घ्यायचे ते ना आपल्या दुसऱ्याला वोट द्यायचं मस्त.
कारण काय माहित आहे का, म्हणजे हे बघ, इथे थुकू नका, त्याच्यापेक्षा इथे थुका, असं बेसिंग वगैरे लावून दिलं तर लोक तिथं व्यवस्थित थुकतात ना, चांगलं जिथं थुकायचं तिथं. तर पर्याय उपलब्ध करून देतो. हा पर्याय चांगला आहे. आता हे याच्यामुळे सुचला मला, पण तसं काही करणार नाही आम्ही. ठीक आहे मित्रांनो, हे बघा निखिलला सुद्धा घ्यायला आलोत आपण. आता तीन मतदान झालेत आपल्याजवळ, म्हणजे गठ्ठा मतदान वाढवत आहोत आम्ही. आणखी एक मित्र येणार आहे आपला, एकत्र मतदान करायचं. रस्त्यावरील हे मोठमोठे गड्डे पाहून, ही सगळी अवस्था पाहून, ही सगळी परिस्थिती पाहून आम्ही जात आहोत मतदानाला. हे बघा मोठे मोठे गड्डे आहेत. या सगळ्या परिस्थितीला लक्षात ठेवता ठेवून मतदान करा. तर मित्रांनो हे बघा, यांची वोटिंग आहे या आमच्या कोशटवार शाळेवर, आणि आपली वोटिंग आहे दुसरीकडे. दोन बूथ आहेत. हे बघा, मी मतदान केले, तुम्ही पण करा. यांचा फोटो आहे, इकडे पण आहे एक फोटो, ते पण दाखवतो. अभिनंदन भावा, पहिलं मतदान केलं तू लोकशाहीला बळकट करण्यासाठी. खूप खूप धन्यवाद तुझे.
पाचशे रुपये भेटतो वाटते ना रे बाहेर.
नाही पहा भाई, सगळ्याची धारणा कशी झालेली आहे, पहिल्यांदा मतदान करणार त्यांना वाटते पैसे भेटतात,
नाही, बाहेर भेटते ना रे पैसे.
बाहेर भेटतात, पण तसं भेटत नाही. ते ते चुकीचं असतं ना रे. ठीक आहे, आता आपण जाऊ आपलं मतदान करायला. गठ्ठा मतदान आहे,
कधी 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 तर चुकाव माणसं.
कधी कधी चुकाव. तर मित्रांनो हे बघा, आपल्या सोबत आलेले आहेत राजकीय कार्यकर्ते.
थांब रे, थांब.
थांब, काय मजा कर. तुझं झालं का? आमचं इथं आहे वोटिंग. चौथा कार्यकर्ता आपला आलेला आहे, म्हणजे गठ्ठा मतदान आहे. चार झालेत आता. ठीक आहे, हे बघा, हे आहे आमची हिंदी हायस्कूल.
नाही, थांब रे, थांब, आताच नको, थांब. परत घे, परत घे.
तर मित्रांनो हे बघा, आता चाललोत आम्ही वोटिंग करिता मध्ये. दोन वोट झालेत आपले, याला म्हणतात गठ्ठा मतदान.
थोडस गट्टा गट्टा मतदान, एक साथ गट्टा मतदान.
गठ्ठा मतदान, एक साथ गड्ढा गठ्ठा गड्ढा नाही, गठ्ठा मतदान.
गठ्ठा.
आणि लोकशाही बळकट करण्यासाठी बघा गर्दी नाही आहे इकडे. याचं कारण काय माहित आहे का, भर उन्हात आपण दुपारी आलो, सकाळी गर्दी होती.
भर भर उन्हात लोक गर्दी होतीच नाही.
हा, आता सायंकाळी गर्दी होते जास्तीत जास्त, त्यावेळेस घाई होती.
सकाळी गर्दी, आता सायंकाळी गर्दी होईल, तर त्यावेळेस घाई होईल.
आता संध्याकाळी खूप सहाच्या आधी करावं लागतं, फास्ट फास्ट करतात ते एकदम.
हा हा फास्ट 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 लाईन लागते पूर्ण.
ठीक आहे, चला आपण जाऊन मतदान करून येऊ. चांगलं सांग ना प्रकार.
तर मित्रांनो,
ओळखते ते मला, ओळखतो इकडे <laughs> ओळखतो. तू मतदान करायला कधी येणार आता? किती वर्षात झाला तू? हे बघा, हा आमचा मित्र मुंबईहून आला.
हा तर मित्रांनो, हा आमचा हा माझा लहानपणीचा मित्र म्हणजे मोठा भाऊ, हा मुंबई ठाणे वाघबीळवरून आलेला आहे.
हो,
त्याला म्हणतात जागरूक मतदार.
मतदान करा. हो, जागरूक मतदार, सगळे जागरूक मतदार आहे.
जागरूक मतदार भाऊ स्पेशल मतदानासाठी आहे.
हा, तर तो मुंबई ठाण्यावरून येऊ शकतो मतदान करायला. तर तुम्ही इथले इथं उन्हाची पर्वा करता न पर्वा करता इथले इथून घरून जर आलात मतदान करायला तर त्यात काय?
हो बरोबर.
हा,
आणि आम्ही आताच जरा शिव्या खाऊन आलो शंभर मीटरच्या आधी.
आत्ताच आम्ही पोलिसाच्या शिव्या खाऊन आलो शंभर मीटर.
मग या देशाचे नागरिक आहोत म्हणून आमची तळमळ आहे बा.
तळमळ आहे बा, आम्ही फक्त मतदान जनजागृती करताय.
मत
तर काय म्हणता धर्मपाल भाऊ?
तर शंभर मीटर झाले का आपल्याला इथून तिथपर्यंत? नियमावली लावली का त्यांनी?
नाही झाले नाही, पण शेवटी तळमळीचे कार्यकर्ते.
हो चालते ना, आपण ते टाकू. त्यांनी आपल्याला जरा कसं सांगितलं इकडे जा बा, तेवढ्याच तळमळीनं शासनानं जर जनजागृती केली तर
हा, इकडे ते नाही, त्यांची बी ड्युटी राहते, त्यांना बी कायद्याचं वगैरे लॉचं पालन वगैरे करावं लागते.
हो चला. तर मित्रांनो हे बघा, आम्ही वोटिंग केली आणि वोटिंग म्हणजे आमच्या पुसद शहरात सगळ्यात जास्त असं म्हणजे जास्त प्रमाणात वोटिंग होत. <clears throat> हा आहे ऋषिकेश. ऋषिकेशला तुम्ही ओळखत असणार जर तुम्ही पुसद शहरातले असाल तर, कारण जसं म्हटलं जातं की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे लोकशाही टिकवण्याकरिता आपल्याला मिळालेला एक अधिकार म्हणजे मतदान.
स्तंभ, चौथा स्तंभ मतदान.
हे आमचं ज्यूस आला, आधी ज्यूस घेतो आम्ही, देऊन द्या इकडे दे, हे घे ना, तीन इकडेच द्या. तर लोकशाहीला टिकवण्याकरिता पहिला अधिकार मतदानाचा आणि दुसरा म्हणजे आज स्तंभ जर कोणी असेल तर ते असते पत्रकार.
पत्र म्हणजे मीडिया, पत्रकारिता
पत्रकार म्हणजे हा मीडिया म्हणजे चौथा स्तंभ लोकशाहीचा, न्यायव्यवस्था हे ते सगळं झाल्यानंतर. आणि ऋषिकेश अशी इतकी चांगली पत्रकारिता करतो म्हणजे निर्भीड अशी. आपली बऱ्याच वेळा चर्चा झाली या गोष्टीवर. कारण काय आहे ना, आम्ही आहे ना एकाच वर्गात कॉलेजला होतो. मी ऋषिकेशचा सिनियर आहोत असा एक वर्ष, आणि बरेचसे उपक्रम सुद्धा आम्ही केले होते कॉलेजमध्ये सोबत. सामाजिक म्हणजे आपले काय असायचे जयंती वगैरे, तर तेव्हा सुद्धा हेच मुद्दे असायचे लोकशाहीला आधारित किंवा बऱ्याच गोष्टी. आणि ऋषिकेश जशी लो निर्भीडतेने पत्रकारिता करतो ना की कोणाला जोमानत नाही, जिथे चूक आहे तिथे चूक, पण त्याला सामोरं जावं लागतं ते थ्रेट्सला, म्हणजे धमकी किंवा अशा गोष्टी, हा टीका टिप्पणी आणि धमक्यांना यांना सामोरं जावं लागतं, किंवा कोणी बारीक सारीक गोष्टी पाहून त्याला सुद्धा हे करतात.
टीका टिप्पणी.
पण पुसद शहराचा विकास जर करायचा असेल तर तू या शहरातल्या लोकांना काय पाहिजे? मग तुम्हाला निर्भीडता निर्भीडतेने पत्रकारिता करणारे लोक नको असेल तर आपण टीका टिप्पणी करायला हरकत नाही. काय वाटतं टीना तुला, कसे लोक पाहिजे? निर्भीडतेने पत्रकारिता करणारे पाहिजे की पाच दहा रुपये घेऊन नाही ठीक आहे मग ऍडजस्टमेंट करणारे पाहिजे?
निर्भीडतेने.
निर्भीडतेने. तर त्यातला एक पत्रकार आम्हाला मिळालेला तो म्हणजे ऋषिकेश, आणि त्याला आपण लवकरच जॉईन करू, कारण आपली आमचंही झालेलंच आहे, ते त्याला कधी सहकार्य म्हणून आपण करणारच आहोत ते पुढे चालून.
Thank you thank you.
तर असा आजचा मतदानाबद्दल तू काय म्हणशील? आपल्या पुसद शहरात किती मतदान झालं काय?
सद्यस्थितीमध्ये आजची आहे तारीख सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस.
आज जे आपल्या पुसद मतदारसंघ आहे आपला, सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त मतदानाचा आपला हक्क बजावा, कारण की आपण आपलं भविष्य येत्या पाच वर्ष कोणता व्यक्ती खासदार पदावर विराजमान व्हायला पाहिजे तेच आपण ठरवतो आणि सतसत विवेक बुद्धीने आपण ते ठरवलं सुद्धा पाहिजे. आता आला मतदानाचा विषय. आपला मतदारसंघ जे पुसद मतदारसंघ आहे, तसं ते आपले निवडणूक यवतमाळ वाशिम मतदारसंघाची आहे खासदार पदाकरिताची, परंतु आपण आपल्या पुसदचा ओव्हरव्ह्यू घेऊ. एकूण तीन लाख समथिंग जे आपलं मतदान आहे त्यामध्ये जवळपास दीड लाख हे महिला आहेत आणि जवळपास दीड लाख हे पुरुष आहे. त्यामध्ये आजचं सकाळी सात वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत हे एकतीस पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. आता आपण बघतो की उन्हाच्या सुद्धा झळा लागत लागत आहे, त्यामुळे थोडं मतदान हे शिथिल होण्याची शक्यता आहे. परंतु असं सुद्धा सांगण्यात येत आहे की जेव्हा जेव्हा जसं जसं ऊन उतरत जाईल तसं तसं आणखी मतदार हे जोमात तेवढ्या ताकदीनिशी आपला मतदानाचा हक्क बजावेल. एकोणीस मध्ये एकसष्ट ते त्रेसष्ट टक्के मतदान झालं. आता यावर्षी हा रेकॉर्ड तुटतो का
हे पाहण्यासारखं राहील आता.
हे पाहण्यासारखं आहे आणि महत्वाचं आहे.
आणि हो, आणि विषय असा आहे की उन्हाच्या झळा म्हणजे कसं आहे माहित आहे का, जसं जसं म्हणजे कंटाळा येतो ना. पुसद शहरात सगळ्यात जास्त सर्वाधिक आजूबाजूच्या तालुक्यांपेक्षा सर्वाधिक ऊन तापमान इथे असतो.
हम्म.
बघा रस्त्याने तुम्हाला कोणीच नाही दिसणार, म्हणून आम्ही इकडे येऊन बसलो. आणि आता सायंकाळी लोक गर्दी करतील मतदानासाठी. पुसद शहरातले लोक सुज्ञ आहेत आमच्या शहरातले, तसं ते मतदान योग्य करतील आणि मतदानाचा अधिकार तरी बजावतील अशी अपेक्षा आहे. तर आजचा असा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कळवायला विसरू नका. आणि टाइम्स ऑफ पुसद हे आमच्या पुसद शहरातले म्हणजे तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल की काय आहे नेमकं पुसद शहरात काय चालतं, एकीकडे ऋषिकेश आहे ना निगेटिव्ह गोष्टींचं दाखवून समाजापुढे मांडून पुसद शहरातल्या निगेटिव्ह गोष्टी कमी करण्याचा प्रयत्न करतो आणि दुसरीकडे आपण पुसद शहरातले चांगल्या गोष्टी दाखवून त्याचा समतोल राखतोय असं मला वाटतं. आमची यावर चर्चा सुद्धा झालेली आहे, म्हणजे कोणीतरी समतोल राखायला दोन्हीकडून चांगल्या गोष्टी, एकीकडून चांगली आणि एकीकडून निगेटिव्ह दाखवणं गरजेचं आहे. जसं लोकशाहीत सुद्धा गरजेचं असतं, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी, विरोधी पक्ष सुद्धा म- मजबूत लागतो आणि सत्ताधारी सुद्धा कर्तृत्ववान लागतात. ठीक आहे, तर आजचा असा हा आपला
आणि एक विशेष म्हणजे आता हे आमचे मोठे बंधू तथा सिनियर, त्यांच्या चॅनलला मोठ्या प्रमाणावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या the times of Pusad news चॅनलला जसा सपोर्ट केला तसाच जे Pusadkar Adi जे आपले यूट्यूब चॅनल आहे त्याला सुद्धा समर्थन द्याल, सपोर्ट कराल अशी मी आशा वर्तवतो. धन्यवाद.
चालेल, चला धन्यवाद.
धन्यवाद. मतदान करा, घराबाहेर पडा, मतदान करा.
मतदान करा.
मतदान करा.